भाऊ पण असतात बोलता आता पोलीस स्टेशनला बोलतो केस करायला लागेल. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज दोन दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केला मी. दोन दिवस जरासा कामात पण होतो आणि नाही जमला तर नाही केला, बरं राहू दे चला एकदम स्टार्ट करूया नीट. पण असं काम वगैरे असल्यावर नाही जमत ब्लॉग करायला एक दोन दिवस, तर मग समजून जात जा तुम्ही पण. बघायचा पण नका करत जा, बघत राहा, शेअर करत राहा, मजा करत राहा. काय आता अजून काहीतरी नवीन सिरीज चालू केली पाहिजे असं वाटतंय म्हणा, तर तुम्ही काहीतरी सजेस्ट करा म्हणा, काहीतरी मी असं करू शकतोय, काय करू शकतोय नवीन, ते तुम्ही सजेस्ट करा, मग त्याच्यानुसार आपण काहीतरी ट्राय करत राहू. तर मला पुन्हा असं कसंच तरी वाटतं का घरांचं घरण घरण ब्लॉग बनवापेक्षा काहीतरी असं बाहेर जाऊन किंवा काही चॅलेंजेस वगैरे कोणचं असं वाटलं चांगलं ते सांगा, त्यानुसार आम्हाला काहीतरी नवीन क्रिएट करायला नवीन तुम्हाला बघायला भेटेल, मजा येईल असं काहीतरी. तर काही असेल तुमच्या डोक्यात तर कमेंट करून सांगा की वेने व्हिडिओ केली पाहिजे, काय काय तुमचे प्रश्न असतील ते फटाफट कमेंटमध्ये सांगा किंवा इन्स्टाला मी स्टोरी टाकेल त्याच्यामध्ये सांगा. बघूया कसं काय त्या सुरुवात तर केली ब्लॉगची. आता पहिला कॉफी वगैरे पितून. माझी जिंदगी आहे ना एक आली कॉफीच्या सारखी झाली, काहीच सुधरत नाही. हा पण चांगली आहे काय शरीरासाठी. बोल बोल काय ऐसा बरोबर लावा.
काय बोलू त्याला,
हा
ज्ञान देते तुम्हाला, याचा काही ऐकू नका.
अरे यानं ज्ञान देऊन देऊन दमलो, स्वतः काही अप्लाय करीन ना दुसऱ्यांना ज्ञान देऊन काय फायदा काय.
ठेव, बंद कर.
ठीक सगळेच आता आम्ही कॉफी वगैरे पितून दोघा आणि मुन्न्याला बोलवलं आहे, आम्हाला एक शूट करायची आहे रील, प्रमोशन रिलेटेड आहे. तर तो चांगलाच प्रमोशन आहे, चांगले ॲपचा आहे. इंस्टाग्रामवर मी ती टाकील थोडे दिवसांनी अप्रुव्हल आला तर, म्हणजे लय असं हेल्प हेल्पिंग आहे ॲप. तर मला पण वाटलं का हां करावं याचा, आणि आपलाच आहे जवळपासचा, तर बरं करूया, बघू कशी होते. आता आम्ही मिनी स्क्रिप्ट लिहिली आता, म्हणजे सुचवली, तर त्यानुसार जर झाली ओके तर समोरच्या कंपनीला पण आवडली पाहिजे.
ती वारली.
फायनली आम्ही ती हां आपले भाषण आम्ही शूट करायला आलो ना याशी न, तो शूट करतो न बघू कसा होतंय, नवीन ट्राय करतो काहीतरी काय.
मरा मराठी बोलत का आपल्या भाषेत बोलत आहे?
चला आम्ही स्क्रिप्ट लिहिलेली म्हणजे आठवलेली न आया येताने ना आवरा भारी असतो, आया येता आया आलो नाही विसरला बाई
लिवाची काय गरज आहे? डोक्या डोक्याला ऐका नाही आपले. विसरलो. यो विसरत,
असं तुम्हाला वाटतं. याला सांगला सगळं आता परफेक्ट चाललाय आमचा, तर बघूया कसं काय होतंय.
यो विसरत.
काहीच आता व्हिडिओ बनवून झाला आमचा, नाही म्हणा हॉटेलला नेवायला सांगत टपरीवर जेवून आलो.
स्वाद टपरी नाही,
हा आज आणि काय काय खावायला घेतलाय, काय काय खावायला घेतलाय?
टपरी नाही भेटलं. वडापाव, चहा, दोन कचोऱ्या, दोन कचोऱ्या.
वडापाव, चहा, दोन कचोऱ्या, मसाला डोसा. अरे खावाल तरी काय निघलास. आता मी चहा पितोय लई दिवसां, महिन्यांशी चहा पितोय, कारण मी चहा सोडलेला.
आता कैसा लागतो वडापाव? ओके, आता कैसा एक एक घास खाऊ कैसा लागतो? यो काय मागवला? हा यायचा रोजचा बाहेरचा खाता कंशी बॉडी कंशी बनल र.
रोज कावा घाला अजून आणलाच.
हा खा दिलाय खावाला, घ्या बाई खा, मजा करा. हा कसा लागतो याच्या एक चमचा मनावर टेस्ट केला पाहिजे. बघू
मिक्स कर पहिले डायरेक्ट दही
या काय बोलता नेला दहीपुरी का?
कचोरी.
कचोरी आहे ना? ओके, जास्त नाही का होता पण खावाचा, डायबीट नाही करायची,
दूध आहे मला.
म्हणजे ऐसा एन्जॉय पण करायची लाईफ, नुसतं म- मरत मरत डाएट करायची, एन्जॉय नाही करायचा मग फायदा काय? त्यापेक्षा सगळा खावाचा, वर्कआउट पण करायचा, एक्स्ट्रा नाही खावाचा माझ्यासारखा. धन्यवाद धन्यवाद, खूप छान. मसाला डोसा आहे ना यो? हा मामा मामा मसाला डोसा आहे ना?
चाललं होता काय
मसाला डोसा आहे ना? चालेल. मी ना पलवला कचोरीशी मसाला डोसा का या काहीतरी वेगळीच टेस्ट आहे त्याला. तो गाईच काय विषय झाला माहितीये का, आता मी घरा आलो न आतमध्ये कशी एडिटिंग करत होतो न एडिटिंग करता करता यांचा फोन बोला बोली चालली नुसती. तर बरं काय झालंय ना काय नाही, तर दीदी चालती ना सकाळी या, तर तिथं पाचशे रुपये हरवलं ना या न भेटतच नाही. भाऊ ना मी पक्की टिंगल करत होतो, तर लराशी आली ती लराशी. थांबा आता परत कॉल लावते तिला. आई पैसे हरवलं ना दीदीचं काय बोलाता, ऐसा आल्यावर लक्ष नको ठेवा लागा तिला, लक्ष नाही ठेवलं कंशी काय या नोट उडली काय माहिती. डेंजर हा सगळी टिंगल काय उचली नाही आता, आता फोन उचली नाही. अरे उचल बरा, कौशी टिंगल करू तू भाऊ ना, मी भाऊ म्हणा फोन केलता, भाऊ पण असतात बोलता आता पोलीस स्टेशनला बोलतो केस करायला लागेल बोलतो. का दीदी फोन द्या ना, दीदी फोन द्या. इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात चालू झाली बरा. गेली का इन्व्हेस्टिगेशन सुरुवात चालू झाली बरा.
जे
ऋत्विक आहे मग
खाल्लीच आहे ती.
मग आल्यावर आल्यावर फोन करा आल्यावर. डेंजर डेंजर, चालेल चला.
बस काही नाही, ती पाकिट एकदाच उघडलेलं तिने, पाकिट एकदाच उघडलेलं ना ते.
हा
अरे तिने मोठीनच नेलं असतील तर ग-
नाही, तिने काय तरी पहिलं खपवलं असेल टायमाला, काय तर तिला आठवण नसेल ना, मग ते मग बघायला लागलं.
हा आता हे ब्लॉग बघत असेल ती न उद्या आवरी पिसलेल का नाही तुझ्यावर.
नाही पिसला नाही, एखादी नसेल आठवण मग आता बीजा त्याच बोलायला लागल.
डेंजर. लर लर होती डायरेक्ट. आम्ही टिक भाऊ ना मी टिंगल करतो ना, ती डायरेक्ट लरायला लागली.
तुम्ही दोघा या केला मला रडलाय.
मी बोललो पाचशेच दिलं ना, पाच लाख दिल्यावर का काय करतो बरा, डायरेक्ट फोन कपली. डेंजर डेंजर. तवा ते टायमिंगला मी असं ब्लॉग बिग नाही करू शकत. आता मला लय हसू येत होतं त्याच्यावर, ब्लॉग करून ते ब्लॉगमध्ये विषय सांगून दे बरं. डेंजर. पण काय गेली असेल सकाळी आलती तर आयच घरूनच होती, नोट एखादी तिच्याच पिशवी पिशवी नसेल काहीतरी.
ते दुसरे पिशवीन बघायला लागल.
डेंजर. मजा आली मजा आली.
हवाई फोन कर, तुझ्यासाठी अर्धी रात्रीला जाऊ देईल मी.
अरे.
रील बनवली आम्ही डेंजर. ए आम्हाला बसायला गेला यो. हा आम्हाला बसायला गेलाय बघाव तो आया निजलेला असतं या. आम्हाला बसायला गेलाय बोललो ना. जा चल जा चल चल जा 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 अंशी जा जा अंशी जा.
निजून दे रे त्याला पावशी बांधूनच होता.
कैशाला दिसतंय ना ली आ चाव चावतंय. चला चला तुम्ही पशानंदचे चाललोय. चिवीचा बड्डे आहे त्याशी जाऊ दे जरासा बरं. लाला तुझा नाही बड्डे, तुझा नाही बड्डे पार्टी आहे का नाही ना?
नाही
कावा तरी हा बोल.
ए लाड्या,
जेवायला काय केलाय? हा चवल्या केला असेल तुमच्या डाल. हा वाटाणा वरण बोल काहीतरी बोल.
ए पोरी फोटो गाडी साखर खाते. लाड्याच्या
हम्म, तिच्या लाव.
रुको जरा, सबर करो. आणि दुसरा बघ, हमारे यहाँ ऐसा ही होता है.
चला गाईच आता बड्डे झाला, जेवलो बिवलो थोडासा मस्त आणि करपे आलो आता ना. आम्हाला मॅच बघायला जायचं आहे नाव्याला. नाईट मॅच चालू आहे आज सॅटर्डे. उद्या सुट्टी जाय, सुट्टी माना सुट्टीत असतं समजा, पण उद्या बरं सुट्टीसारखा दिवस आहे तर बरं मॅच बघायला. दीदीचा फोन आलता का? हा कर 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 कर. पैसे भेटलं बरं, पैसे भेटलं बरं,
नालायक.
भेटलं बरं. आता बघू खुशी कशी आहे. टेबला खाली भेटलं पैसे बरं,
करते का?
टेबला खाली भेटलं बरं पैसे. काम पच्चीस.
भैया बरं सकाळच्यातला.
हम्म उद्या सकाळचे देते बरं. आई शपथ ये बरं. याच्या खाली गेलत, सोप्या खाली गेलत बरं. अरे ब्लॉगमध्ये दाखवायचं तर फोन होत नाही उचली नाही तर बाईचा फोन चालूच असतात. आता चालतं का
मग अशी नसेल तर जेवायचं. ती जेवत होती, आम्ही नव्हती
आयला?
फायनली हा दिदीस का हाय शपथ म्हणा.
दिसलं रेंज
तिने उचललाय का?
रेंज
उचललाय ना, रिकनेक्ट आलाय. अरे दिदे भेटलं पाचशे या याच्या खाली मला निघून पिन बघायला गेलो तो
तुला माहिती आहे.
टिंगल वाटतंय.
पण तिची रेंज, अरे रेंज गेली तिची.
रेंज गेली. कट केला तिने. ऍड कर तिला, ऍड कर पटकन.
ब्लॉग बनवताय का?
हा ब्लॉग बनवतोय, पब्लिकला सांगलाय बरं.
ते
हे हो पैसे गेले हिच.
पाचशे बघ गेले तर.
दोघाही मग अशी केली लागली ती.
लर लरवती भाऊ मी बोललो तर अरे पाचशे दिलं, पाच लाख दिल्यासारखा काय करतं बरं. तर बोंब ठोकायला लागली डायरेक्ट.
अरे तिचं काय साथ आहे, कंबर मोडतय ती.
कष्टाचा आता मग त्याच कमवल्यावर समाप्त काहीच पाचशे गेलं तरी. चाल हा चालेल, मी गुगल पे नंबर देते, मला पाठव मग कष्टाचं तुझं थोडंसं पाच एकशे रुपये.
पन्नास रुपये गेलं कष्टाचं तरी व्यवस्थ आहे. हा मग ऑर्डर आली.
हे गाईज तुम्ही ऑर्डर द्या हिला मस्त मस्त म्हणा फोटोग्राफीच्या, हिला मेकअपच्या, दिसला डिझाईनच्या. तिका वेगवेगळा प्रोफेशन आहे आमचा, मस्त एक बिझनेस आहे. तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही, फुल फास्ट सगळे आपल्याकडे अवेलेबल आहे सगळं.
अरे त्या ब्लॉगाने चांगला दिदीच होतं पाचशे जेलं.
ए भेटलं भेटलं पैसे, भेटलं पैसे, अरे भेटलं पैसे. या याच्या खाली टेबला खाली, टेबला खाली कर.
शपथ मम्मीची.
शपथ शपथ बाई शपथ दे. हा आता तुला उद्या घेऊन येते वाटलास.
मम्मी.
खुशी बघ खुशी. आ ए मम्मी,
ए पाय पाय पाय.
अरे मम्मीचं पैसे गेलं.
तू पाल्या पाल्या तू दिसस नाही.
अरे काय यार पृथ्वी, पैसे गेलं, मम्मीच पैसे गेलं, पाचशे रुपये गेलं, पाचशे रुपये गेलं. टेन्शन बा पाच लाख गेले तर का पृथ्वी.
मग बोलून सांगते माझी मग.
काय
मग बोलत टेन्शन नको.
टेन्शन घेतला पाहिजे का? मग भेटलं सांगतोय का याच्या खाली भेटलं टिंगल नाही. तवे नावा काहीच नावा ते आमच्या दया दर फेरी महोत्सव भरतान, महिन्यान एक महिना आर टाकून महोत्सव भरतान. काही उपयोग आहे का? जत्रांची मजा घालवताना. जत्रा कशी एक वर्षाने एक दोन दिवसासाठी असं तिलाही भारी वाटायचा.
रोज
हल्ली रोज फेस्टिवल का कोण जाते त्या सगळं पालणं खाली ना.
रोज रोजची जत्रा आहे.
रोजची जत्रा आहे बघा, रोज फेस्टिवल काही करत नसताना.
खरेदीला मार्केट असतात ते वेगळं.
हा खरेदीला मार्केट वेगळं.
होय ना, तरी अखरत येतंय बाई. गाईज, अशी साप दिसलाय अंगावर येवाची बरी. यो यो आला तो परत यानूच. यो यो आला बघा गाईज. त्याला कारला एकदा मी यावर्षी काढला रस्त्यांशी, परत तो अखर चालाय चालत भीती वाटतंय. कंडारा आहे, विषारी साप आहे. काठीशी घेतला मी, लांबायचा उडवला. टेन्शन कारला त्याला एकदा लांबायचा फेकला रस्त्याच्या बाहेर. गाड्या चालू होत्या, अंगावशी गेली असती का. दोन वेळा वाचला. बट आता मी काढला न टाकला बाजूला, तर परत तेच रस्त्यानं आला. पण कैसं काठी घेऊन गेलो, पटक्यान उरी बिरी मारली तर भीती वाटते ना. आता रात्रीचा एक वाजलाय आणि मम्मीला बोललो मला भूक लागली. मम्मीने माझ्यासाठी पॉपकॉर्न म्हणून तर रातचे एक वाजता काय. Thank you thank you so much. बघा आईचा प्रेम असं असतं बाई. बायको आल्यावर काय एवढा प्रेम करणार नाही माझ्याशी. पण मला भूक लागली तर बरं काहीतरी लाईट लाईट खायला पॉपकॉर्न बनवून दिलं, काही नव्हता कारण. आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. तिथं भारी भारी रील येतात, तर जाऊन एकदा फॉलो करा. आणि ब्लॉग कधी होतोय, मोठा होते का छोटा होते माहिती नाही. जर बघूया उद्या कसा होतंय ते, म्हणजे बघूया आता उद्या ना एडिट केल्यावर समजेल कसं होतंय. बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.